नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. कोथरूडमध्ये सुरू होणार अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज दोनशे बेड्सचे माईर्स एम आय टी शिक्षण संस्था समूह पुणे भारत संचलित श्री सरस्वती कराड हॉस्पिटल.
सी टी स्कॅन विभाग या. हो.
या अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज दोनशे बेड्सच्या हॉस्पिटलचे उद्घाटन सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय श्री नितीन गडकरीजी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती एम आय टी शिक्षण संस्थेच्या सहव्यवस्थापकीय यां विश्वस्त डॉक्टर सुचित्रा कराड नागरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्याचे काय? सी टी स्कॅन विभाग या. हो.
हॉस्पिटलबद्दल थोडक्यात सांगते. ही बिल्डिंग सव्वा दोन लक्ष स्क्वेअर फुटाची आहे आणि अकरा मजले त्या बिल्डिंगला आहेत आणि सर्व स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी मिळून नऊ ऑपरेशन थिएटर्स आहेत ह्या बिल्डिंगमध्ये. कॅथलॅब, कार्डिओलॉजीचं I C U, medical I C U सोळा बेडचं, सर्जिकल I C U सोळा बेडचं, कार्डियाक I C U बारा बेडचं आहे आमचं. आणि एन I C U आम्ही थोडे दिवसांनी ओपन करणार आहोत, पण जागा त्याची तयार आहे. इमर्जन्सी डिपार्टमेंट जे चोवीस तास लागतं ते रोडच्या कडेला आत आल्या आल्याच आठ बेडचं आहे. ग्राउंड फ्लोअरला रेडिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये C T scan, M R I, X-ray, sonography, mammography ह्या सर्व सुविधा आहेत. पहिल्या मजल्यावर चोवीस ओ पी डी रूम्स आम्ही बनवलेल्या आहेत आणि जवळजवळ शंभरहून अधिक डॉक्टर आमच्याबरोबर ऑलरेडी जॉईन झालेले आहेत. दीडशे कर्मचारी गेल्या एक वर्षापासून ह्या बिल्डिंगला उभारण्यामध्ये किंवा आतल्या ह्या सिस्टीम्स लावून घेण्यामध्ये माझ्यासोबत काम करतात. नर्सेस असो, रिसेप्शनिस्ट असो, टेक्निशियन्स असो, ऑपरेशन थिएटरमधले कर्मचारी, हे सगळे गेल्या जूनपासून इथे. कारण कसं आहे, बिल्डिंग बांधणं सोपं असतं, पण आतमध्ये एखादी यंत्रणा त्याच्या तोडीची बनवणं हे जास्त महत्त्वाचं काम आहे असं मला गेल्या दोन वर्षामध्ये पूर्ण लक्षात आलं. आणि सात, आठ, नऊ, दहा हे पूर्ण इंडोर, आपण ज्याला I P D म्हणतो, तर सातवा आणि आठवा मजला हा सेमी प्रायव्हेट रूम्स आहेत, नववा आणि दहावा मजला हा प्रायव्हेट रूम्स आहेत. तिसऱ्या मजल्यावर जनरल वॉर्ड आहेत आमच्याकडे दोन आठ आठ कपॅसिटीचे आणि आठ बेडचं डायलिसिसचं युनिट आहे आमच्याकडे. कारण कोविड नंतर आपल्याला म्हणजे आपलं किती माहिती आपल्याजवळ आहे माहीत नाही, पण काही आजारांचे प्रमाण वाढत चालले, जसं कॅन्सर असो, कार्डियाक कंडिशन असो, तर हे सगळं ध्यानात ठेवून हा या हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे असं मला वाटतं. दुसऱ्या मजल्यावर ऑब्स्टेट्रिक आणि गायनेकॉलॉजी डिलिव्हरीचं डिपार्टमेंट जे आपण म्हणतो, तिथे तीन लेबर म्हणजे तीन delivery at a time conduct होतील एवढी कपॅसिटी आहे. आणि एक लेबर सूट म्हणून असतं, नवीन एक प्रायव्हेट पेशंट्सचा एक कॉन्सेप्ट आहे, तो पण तिथे देण्यात आलेला आहे. आणि त्याच्या शेजारी निओनेटल युनिट आहे, कारण बाळ जन्मल्या जन्मल्याच कधी कधी विदिन फ्यू मिनिट्स त्याला I C U लागू शकतं, तर ते एकमेकांच्या शेजारीच बांधलेलं आहे. सर रचना विचारपूर्वक आम्ही केलेली आहे. आणि तेवीस तारखेला माननीय नितीनजी गडकरी, रस्ते आणि वाहतूक मंत्री, आपले नागपूरचे लाडके मंत्री असं मी म्हणेन, सर्व देशाचेच लाडके मंत्री आहेत गडकरी साहेब मला असं वाटतं, कारण मी स्वतः प्रवास खूप करते आणि रस्त्यांची जी काही डेव्हलपमेंट आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. तर साहेबांच्या हस्ते या उद्घाटनाचा कार्यक्रम तेवीस जून सोमवार रोजी सकाळी साडेदहा वाजता नेमण्यात आलेला आहे. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच कोथरूड मतदारसंघाचे आमचे कॅबिनेट मिनिस्टर चंद्रकांतदादा पाटील, तसेच आपत्ती आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजनजी आणि आपल्या राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी या सर्वांच्या उपस्थितीत आणि कराड सरांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती असणारे माननीय नितीनजी गडकरी, तसेच श्री अजितदादा पवार, श्री चंद्रकांतदादा पाटील, श्री गिरीश महाजनजी आणि सौ मेधाताई कुलकर्णी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे आमचे आदरणीय डॉक्टर विश्वनाथ कराड सर. आणि कराड सरांच्या आईंच्या नावाने उभारलेल्या ह्या एम आय टीच्या हॉस्पिटलबद्दल मी एवढंच सांगेन की दोनशे बेडच्या या रुग्णालयामध्ये आम्ही आमच्या परीने प्रत्येक रुग्णाला इथे सर्वतोपरी त्याच्या ज्या गरजा असतील आरोग्याबाबतच्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या रुग्णालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला इवन होलिस्टिक किंवा प्रिव्हेंटिव्ह मेडिकल हा आमचा एक विचार आहे जो आम्ही फ्युचरमध्ये लागू करणार आहोत की आजारी रुग्ण तर येतीलच, पण थोड्या आजाराला वाढू नये म्हणून काय करता येईल याकरता सुद्धा आम्ही एक डिपार्टमेंट फ्युचरमध्ये उघडणार आहोत. तर सर्व पुणेकरांना मी एवढीच विनंती करेन की आपण ह्या उद्घाटन सोहळ्याला यावं आणि या हॉस्पिटलला आपले आशीर्वाद. धन्यवाद.